नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे शेंगोळे. हे पहा, ज्वारीच्या पिठाचे शेंगोळे मी बनवले आहेत. आपल्याला जर रात्रीच्या जेवणासाठी कंटाळा आला, स्वयंपाकाचा खूपच जास्त कंटाळा आला, तर अशा प्रकारे झटपट तयार होणारे आपले हे शेंगोळे आहेत. हे पहा, भांडे पण जास्ती पडत नाही व जास्ती स्वयंपाक करायचाही गरज नाही. मस्त छान मस्त टेस्टी लागतात अशा प्रकारचे शेंगोळे. चला तर मग सुरुवात करूयात. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पहा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. हे पहा, व त्यामध्येच अर्धा वाटी मी गव्हाचं पीठही घालत आहे. हे पहा, मी हाताच्या साहाय्यानेच मिक्स करून घेत आहे. त्यामध्ये आपण आता जिरे व लसूण घालायचं आहे. हे पहा, मी जिरे व लसूण कुटून घेतलेला आहे. तो थोडा मोठा मोठा आहे, तो तसाच घालायचा आहे. 1 चमचा साधारणतः आहे. अर्धा चमचा हळद व चवीनुसार तिखट घालायचं आहे. हे पहा, मी 1 चमचा घातलेला आहे छोटासा. माझे छोटे मुले आहे त्यामुळे मी थोडंसंच लाल तिखट घातलं. तुम्ही हिरवी मिरचीही घालू शकता व चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आता छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे शेंगोळे हे झटपट होतात व जास्ती वेळही लागत नाही. आपण आता पीठ हे मळून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं करून पीठ हे मी मळून घेत आहे. हे पहा, पीठ छान मी मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर मी गॅसवर एक पातेले ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घातलेलं आहे व त्यानंतर 1 चमचा मोहरी मी घालणार आहे. मस्त छान मोहरी ही तडतडून द्यायची. तुम्ही जिरेही घालू शकता, जिरे व मोहरी एकत्र करूनही घालू शकता. हे पहा, मोहरी छान तडतड झाली की आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. मी 1 तांब्या पाणी हे घालत आहे. हे पहा, 2 ग्लास पाणी मी घातलेलं आहे. मस्त छान आपण आता पाण्याला उकळी येऊन देऊयात. तोपर्यंत आपण शेंगोळे तयार करून घेऊयात. हे पहा, तुम्ही ना पोळपाटावर पोळी आपण लाटतो त्या पोळपाटावर पण शेंगोळे करू शकता, पण मी अशा प्रकारे हाताने करते. हे पहा, मस्त छान अशा प्रकारे आपण त्याला दाबून घ्यायचं आहे. हे पहा, आणखीन एक मी करून दाखवते शेंगोळे. थोडंसं कणिक घ्यायचं आहे व त्याचं गोल असं लंबे पण तुम्ही शेंगोळे करू शकता. अशा प्रकारे आपण शेंगोळे हे करून घेणार आहोत. हे पहा, मी अर्धे शेंगोळे हे करून घेतलेले आहे. आपण आता ते उकळलेल्या पाण्यात टाकून घ्यायचे.
हे पहा, आपलं फोडणीही छानपैकी उकळून झालेली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही मोहरी टाकली की त्यानंतर लगेचच तिखट टाकून घ्यायचं आहे. पण माझे छोटे मुले आहे त्यामुळे मी तिखट हे एकदम कमी वापरलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण आता त्यावर थोडंसं झाकून ठेवूयात. परत उरलेले पूर्ण शेंगोळे हे मी टाकणार आहे. हे पहा, पाणी जर कमी पडलं तर आपण त्यावर एक प्लेट झाकायची आहे व त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. थोडंसं कोमट पाणी करून त्यामध्ये घालायचं आहे. हे पहा, छानपैकी आपलं पाणी हे कोमट झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये घालून घेऊयात. हे पहा, मस्त छान आपलं शेंगोळे हे दिसत आहेत. हे पहा, राहिलेले पूर्ण शेंगोळे मी टाकलेले आहे व थोडंसं पीठ मी ठेवलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण त्या पिठामध्ये पाणी घालायचं आहे व ते पण टाकायचं आहे, त्यामुळे त्याला दाटसरपणा येतो व आपल्या शेंगोळ्याला टेस्ट पण खूप छान लागते. हे पहा, अशा प्रकारे छान मिक्स करून मी ते छान सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे व त्यानंतर हे पहा, त्यामध्ये आपण हे पाणी हे टाकून घ्यायचं आहे व त्यानंतर त्याला शिजवून द्यायचं आहे. छान मीडियम गॅसवर आपण ते आता शिजवून घेऊयात. हे पहा, मस्त छान आपले शेंगोळे दिसत आहेत. आपण आता त्यावर झाकण ठेवूयात व 5 मिनिटे छानपैकी शिजवून घेऊयात. अर्ध्यातच झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे ते उतू जाणार नाही. हे पहा, अशा प्रकारचे शेंगोळे आपले तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व कमेंट करूनही सांगा शेंगोळे कसे झाले आहेत ते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा व आणखीन काही व्हिडिओच्या लिंक मी खाली दिलेल्या आहेत ते पण चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.